अनंतकोटी ब्रह्मांड नायक अशा श्री स्वामी समर्थांच्या अन्नछत्रात अक्कलकोटला मी ही खीर प्रसाद म्हणून खाल्ली आणि खरोखर हिच्या प्रेमात पडले. ही खीर बनवायला इथे मी पाव किलो लोकवान गहू घेतलेत, म्हणजे एक मोठी वाटी भरून साधारण. 2 तास ते पाण्यामध्ये भिजत घालायचे. नंतर त्यातलं पाणी सगळं निथळून घ्यायचं आणि संपूर्ण निथळले गेले की आपल्याला हे मिक्सरमधनं भरडून घ्यायचे. मिक्सर चालू बंद करतच आपल्याला हे वाटायचे, कारण आपल्याला त्याची जाडसर भरड हवी.
गहू आपल्याला जाडसर दळून घ्यायचे, अगदी बारीक वाटायचे नाहीये.
हे बघा, याच्यामध्ये कोंडा निघालाय आणि एकीकडे गव्हाचे दाणे सुद्धा दिसतायत. हे सगळे पातेलीमध्ये काढून घ्यायचे आणि हा कोंडा आपल्याला थोडासा काढून टाकायचा आहे. त्यासाठी 1-2 वेळेला असं पाणी घालून ते चांगलं धुवून घ्यायचं. आता हे पाणी तुम्ही तुमच्या झाडांना घालण्यासाठी नक्कीच वापरू शकता.
एक वाटी गहू घेतलाय, त्यासाठी 1 वाटी गूळ आणि 3 वाट्या पाणी घ्यायचंय.
हे भरडलेले सगळे गहू प्रेशर पॅनमध्ये घ्यायचे. याच्यामध्ये पाणी घालायचे, 1 वाटी गव्हाला 3 वाटी पाणी. इथे आपण अतिशय सुंदर चव येण्यासाठी ओल्या खोबऱ्याचे पातळ कापही केलेत, अर्धी वाटी काप घेतलेत. हे सुद्धा त्या पाण्यात आणि गव्हात मिक्स करायचे आणि प्रेशर पॅन बंद करून 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. हे बघा किती दाणेदार शिजलंय की नाही छान. आणि जर चमच्याने हलवलं तर जराही खीर खाली लागलेली नाहीये, दिसतंय की नाही. आता ह्याच्यामध्ये आपण 1 वाटी गव्हासाठी 1 वाटी बारीक चिरलेला ऑर्गॅनिक गूळ घालणार आहोत. इथे पुन्हा आपण गॅस चालू करायचा आहे. हा सगळा गूळ छान विरघळला आणि सगळं एकत्र केलं की काय सुंदर रंग आलाय बघा खिरीला. जर अशी उकळी येऊ दिली, सगळा गूळ एकत्र आला की ह्याच्यामध्ये अधिक सुंदर स्वादासाठी थोडीशी वेलची पूड आणि 1 चमचा साजूक तूप. कसलं भारी दिसतंय की नाही. सगळं एकत्र केलं की वाफाळलेली अतिशय रुचकर पौष्टिक गव्हाची खीर तयार. या तांब्याच्या छोट्याशा भांड्यात किती सुंदर दिसते बघा ती खीर. तुम्हाला वाटेल आता ह्याच्यात दूध घालायचं नाही का, तर ओरिजिनल खिरीमध्ये दूध न घालताच ती केली जाते, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नक्कीच दूध ह्याच्यात घालू शकता.
दूध न घालताही गव्हाची अतिशय पौष्टिक एकदम मस्त खीर तयार.
ही खीर नक्की करून बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि मला सबस्क्राईब सुद्धा करा.